जायखेडा येथे मोटरसायकल चोरी करणाऱ्या टोळीचा पर्दाफाश, 20 मोटरसायकलीसह आरोपी गजाआड. जायखेडा, तालुका सटाणा येथील मोटरसायकल चोरी करणाऱ्या चोरट्यांना नाशिक ग्रामीण पोलिसांनी अटक करून मोठी कामगिरी केली आहे. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने केलेल्या कारवाईत चोरीच्या 20 मोटरसायकली जप्त करण्यात आल्या असून या प्रकरणात तीन आरोपी आणि एक विधी संघर्षित बालकाला अटक करण्यात आली आहे. पोलीस अधीक्षकांचे विशेष पथक सक्रिय. नाशिक ग्रामीण जिल्ह्यातील मालेगाव, जायखेडा आणि धुळे जिल्ह्यातील ग्रामीण भागामध्ये मोटरसायकल चोरीचे प्रकार वाढले होते. या पार्श्वभूमीवर पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने यांनी विशेष मोहीम राबवण्याचे आदेश दिले. त्यानुसार अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर, अनिकेत भारती तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी तेगबीर संधू, सूरज गुंजाळ आणि नितीन गणापुरे यांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू करण्यात आला. गुप्त माहितीवरून कारवाई. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांच्या पथकाला मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे वाडी पिसोळी, तालुका सटाणा येथे संशयित अविनाश सोनवणे, वाडी पिसोळी, आबा खैरनार, जायखेड, सतीश चंद्रभान सोनवणे, वाडी पिसोळी आणि एका विधी संघर्षित बालकाला ताब्यात घेण्यात आले. त्यांच्याकडून होंडा शाईन मोटरसायकल जप्त करून चौकशी केली असता त्यांनी जायखेडा, मालेगाव आणि धुळे जिल्ह्यातील विविध गावांतून एकूण 20 मोटरसायकली चोरी केल्याची कबुली दिली. तर 7.85 लाखांचा मुद्देमाल हस्तगत. सदर कारवाईत पोलिसांनी 20 चोरीच्या मोटरसायकली आणि मोबाईल फोन असा एकूण 7,85,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केलाय. जप्त केलेल्या मोटरसायकलींच्या मालकांची तपासणी सुरू असून लवकरच त्यांना गाड्या परत करण्यात येणार आहे. यशस्वी कारवाईसाठी पोलिसांचे योगदान. यामध्ये पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर, अप्पर पोलीस अधीक्षक अनिकेत भारती यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, पोलीस उपनिरीक्षक दत्ता कांभिरे, पोलीस हवालदार प्रशांत पाटील, सुधाकर बागुल, सुभाष चोपडा, हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम आणि त्यांच्या पथकाने ही कारवाई यशस्वीरित्या पार पाडली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.